आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. कट्टरता वादामुळे देश रसातळाला जाईल, राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त विद्रोही कवी नितीन चंदनशिवे यांचे प्रतिपादन. चाळीसगाव पोद्दार इंटरनॅशनल स्कूल इथं दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी गुरुजन हृदय संमेलन समिती, पोद्दार इंटरनॅशनल स्कूल व मिशन पाच पाटील टीम यांच्या संयुक्त विद्यमानं एक प्रेरणादायी शिक्षक पालकांसाठी एक आगळा वेगळा कार्यक्रम संपन्न झाला. या विशेष कार्यक्रमात प्रमुख पाहुणे दंगलकार कवी माननीय श्री नितीन चंदनशिवे, राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त विद्रोही कवी, त्यांच्या सशक्त काव्यसंग्रहातून समाज प्रबोधन केले. नामवंत विचारवंत कार्यक्रमाचे अध्यक्ष इंद्रजीत देशमुख, संस्थापक शिवम प्रतिष्ठान कराड, तसेच कार्यक्रमाचे प्रेरणास्थान संकल्पक डॉक्टर उज्ज्वल कुमार चव्हाण होते. विद्रोही कवी नितीन चंदनशिवे यांनी माणसाला माणूस म्हणून जगू देत कट्टरता वाद नको असं उपस्थित पालक शिक्षकांना सांगितले. या देशाची समाजाची मोठ्या प्रमाणात हानी होत आहे आणि आपला देश रसातळाला जात आहे. आपण सर्व कट्टरता संपूया व माणूस म्हणून जगूया असं त्यांनी उपस्थित यांना आपल्या कवितेतून आवाहन केलंय. शिवम प्रतिष्ठानचे माननीय इंद्रजीत देशमुख यांनी समाजासाठी आपण काहीतरी देणे लागतो या विचारावर भर देत प्रमुख मान्यवरांनी आपले विचार मांडले. विद्यार्थी, पालक व शिक्षक हे समाजाचे खरे पैलू आहेत. आपला भारत देश सुजलाम सुफलाम व्हावा यासाठी मिशन पाचशे कोटी लिटर जलसाठाची संपूर्ण टीम अहोरात्र सतत झटत आहे. तसेच समाजपिढी घडण्यासाठी पालकांनी व शिक्षकांनी मुलांची मानसिक व भावनिक बाजू जाणून घ्यावी. चंगळवादाच्या भोवरात भारत देश अडकत आहे. ही संस्कृती आपल्यासाठी नको असं आवर्जून माननीय इंद्रजीत देशमुख यांनी सांगितलंय. पोद्दार शाळेचे मुख्याध्यापक श्री अजय घोरपडे यांनी शिक्षण आणि सामाजिक यांचा परस्पर संबंध अधोरेखित केला. शाळा हे विद्यार्थ्यांसाठी नवनवीन उपक्रम नेहमीच करत असते असं त्यांनी सांगितले. हा कार्यक्रम विद्यार्थ्यांसाठी केवळ ज्ञानवर्धकच नव्हे तर प्रेरणादायीही ठरला. कार्यक्रमाला निवेदक योगेश पाटील तर प्रास्ताविक प्राध्यापक सचिन निकम यांनी केला, तर पाहुण्यांचा परिचय विजय पाटील, मनीषा पाटील यांनी केला, तर कार्यक्रमाचे आभार प्राध्यापक चंद्रकांत ठाकरे यांनी मानले. दर्जेदार कार्यक्रमास चाळीसगावचे पंचायत समितीचे शिक्षणाधिकारी विलास भोई, त्यासोबत राजकीय, शैक्षणिक, वैद्यकीय, आध्यात्मिक सर्व क्षेत्रातील श्रोतेगण उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी यशस्वीतेसाठी गुरुजन हृदय समन्वयक समिती, पाच पाटील टीम, पोद्दार इंटरनॅशनल संपूर्ण शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतले. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.